कोरोनाच्या काळात ज्यांना नाही त्यांच्याही हातात मोबाईल आला. आता शाळाच बंद, मग घरी बसून ऑनलाईन अभ्यास करणारच ना. पण याच नादात शाळकरी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये मोबाईल आला असल्याने ज्या ॲपमध्ये जाऊ नये त्या ठिकाणी स्वतःच्या बुद्धीचा वापर करून ते विद्यार्थी जातच आहे. आज आईवडिलांना मोबाईलचे ज्ञान नसेल त्यापेक्षा सुपरमॅनसारखी मुलेही झाली आहे. आणि याच काळामध्ये ऑनलाईन गेम शोधून ते मध्यरात्रीपर्यंत खेळणेचाही नाद या विद्यार्थ्यांना लागला आहे. मोबाईलचा चांगला वापर केला तर चांगले ज्ञानही तेवढेच मिळते, मात्र त्याचा दुरुपयोग केला तर तेवढाही परिणाम जाणवत असतो. मात्र आता मोबाईल ऑनलाईन गेम खेळत असताना चक्क बँक खात्यातील दीड लाख रुपये गेल्याने पश्चातापाची वेळ एका आईवडिलावर आली आहे. amravati शहरातील एका औषधी विक्रेता वडील आणि आशा वर्कर असलेल्या आईवर दीड लाख गायब झाल्याने त्यांच्यावर पश्चातापाची वेळ आली आहे. त्यांचा नववीमध्ये शिकणाऱ्या मुलाला शाळेतील ऑनलाईन अभ्यास करायला त्यांनी मोबाईल विकत घेऊन दिला. मुलाने अभ्यास करता त्याने आपल्या मित्राच्या सहकार्याने फ्री फायर ऑनलाईन नावाचा गेम त्याने खेळण्यास सुरुवात केली. तसं म्हटलं तर हा पबजी सारखाच गेम असतो. यात डायमंड रिचार्ज करून खरेदी करायचे असते. फ्री फायर वतीनेच आपली परवानगी घेतली जाते. त्यानुसार आपली परवानगी असली की तेव्हाच आपले पैसे कमी होत असल्याचा मेसेजही आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचाच वापर या शाळकरी विद्यार्थ्याने कालांतराने सुरू केला. या गेमच्या नादामध्ये त्याने त्याच्या आईच्या डेबिट कार्डचाही वापर केला आणि याच डेबिट कार्डच्या माध्यमातून हळूहळू रक्कम कमी होत गेली. सलग तीन महिन्यापासून कधी पाचशे तर कधी हजार तर कधी पंधराशे रुपयाच्या वर त्याच्या आईच्या खात्यातील रक्कम कमी होत गेली. आईच्या मोबाईलवरील बँकेतील पैसे कमी होत असल्याचे मेसेज त्या शाळकरी मुलाने लपून तात्काळ रिमूव्ह करीत राहिला. जेव्हा पंचवीस मार्चला त्याची आई amravati येथील खात्यातील रक्कम तपासणी करायला गेली तर त्यावेळी खात्यातील दीड लाखापर्यंतची रक्कम काढल्याचे माहीत होताच त्या चक्रावून गेल्या. आपण कधीच रक्कम काढली नाही, मग खात्यातील रक्कम गायब झाली तरी कशी या विचारात असताना सत्यता समोर आली. आपल्याच मुलाने ऑनलाईन गेमच्या नादात दीड लाख रुपये गमावले याची माहिती त्यांच्या लक्षात आली. याचवेळी मुलाच्या वडिलांनी आपल्या पटवारी भावाला घेऊन शनिवारी थेट सायबर पोलीस स्टेशन गाठले. मात्र स्वतःच्या संमती देऊन डायमंड खरेदी करण्याची परवानगी दिल्याने गुन्हा दाखल होऊ शकत नाही असे पोलिसांनी सांगितल्यावर पुन्हा आपली फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले. आता मात्र यावर काहीच उपयोग नाही असे ठरवून वडिलांनी घराकडे परतीचे पाय घेतले. त्या शाळकरी मुलाच्या वडिलांनी विदर्भ न्यूजच्या माध्यमातून इतर विद्यार्थ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. शाळकरी मुलांनी ऑनलाईन कोणताच गेम खेळू नका, आईवडिलांचे खाते लिंक असलेल्या मोबाईलचा सुद्धा वापर करू नका असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले.
काय घटना झाली, काय फसवणूक झाली आपल्या मुलाकडून, अशी काही ऑनलाईन गेम खेळला अशी माहिती आपण?
हां, ऑनलाईन गेम खेळला तो. हा माझा मुलगा आहे, त्यांनी ऑनलाईन गेम खेळला आहे, फायर कोणतं फ्री फायर म्हणून, आणि त्याच्यातून असे बरेचसे प आणि चांगलाच अमाऊंट आम आमचा बँकेतून कमी झाला आहे तो.
हं.
तर तो आम आमच्या नंतर लक्षात आला, जो जो अमाऊंट दिला त्यांनी, तर हे आम्हाला आमच्या नंतर लक्षात आलं एक एक महिन्यानंतर.
हं. हं, हं.
तर मग जेव्हा आम्ही अकाउंट ते पासबुक पाहिल्यावर
हं.
तर मग ते त्याची चौकशी केली तर हा खेळताना दिसला. हा याने सांग कबूल केलं की मी खेळत होतो बा, हा ऑनलाईन गेम आहे हा तर.
हं. हं. ऑनलाईन गेम.
आणि त्याच्यातून ते अकाउंट थ्रू ते पैसे कटत गेले. अकाउंट तर याच्या आईच्या नावाने होतं.
अच्छा, अच्छा. अशी माहिती.
हां, मेसेज मेसेज आले पण हा डिलीट करत होता ते मेसेज ऑनलाईन.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. सेम.
आता एक ते दीड लाखापर्यंत तर अमाऊंट आहे तो.
अच्छा, अच्छा, अच्छा.
बाकीच्या मुलांची अशी फसवणूक होऊ नये.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.